हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण rangoli मॅटसाठी लागणारे साहित्य बघणार आहोत आणि ते सा साहित्य कुठे वस्तू भेटते हे पण मी तुम्हाला आज संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, एकही स्किप न करता बघा. तुम्हाला संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही सर तुम्ही सगळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि शेअर करा. चला तर आज आपण rangoli मॅटसाठी लागणारे साहित्य पाहणार आहोत. हे आहे rexine. हे rexine दोन प्रकारे असतं. हे ब्लॅक कलरचं आहे बा, अशा प्रकारची आतली साईड असते आणि हीच साईड आपल्याला यूज करायची असते. वा, प्रॉपर फिनिशिंग. हे rexine कुठं भेटतं काय नाही याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे rexine आपल्याला कुठे पण सोफा कवर, परत कोणत्याही मार्केटमध्ये वगैरे, परत रोडवरती वगैरे जे आपल्याला गाडीला कवर घालण्यासाठी वगैरे बसलेले असतात स्टॉल टाकून, तिथे पण तुम्हाला हे भेटून जाईल rexine. दीडशे रुपये मीटर भेटून जाईल. मी हा थोडासाच आणलेला आहे कापड, मला थोडीशी रांगोळी करणार होते मी, म्हणून तुमच्यासाठी शेअर करावे म्हटलं, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठीच केलेला आहे. हे rexine आहे, कुठे पण सोफा कवर किंवा गाडीला कवर जिथे घालतात तिथे तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर अशा प्रकारचे वुलन असतात, मी बॉल करून ठेवलेले आहे, कारण हे गोळा झाल्यानंतर नंतर निघत नाहीत गाठी याच्या, त्यामुळे अशा प्रकारे बॉल करून घ्यायचे असतात. अशा प्रकारचे काही कलर मी घेतलेले आहे त्यामध्ये. हे पहा, असे थोडेसे कलर घेतलेले आहे पाच. rangoli पण मी करून दाखवणार आहे कशी करतात काय नाही. आणि त्यानंतर ही glue gun आहे, ही glue gun, त्यासाठी लागणारे अशा काही स्टिक्स आहेत. हे तुम्हाला ऑनलाईन वगैरे कुठेही भेटून जाईल किंवा कोणत्याही स्टेशनरी शॉपमध्ये सहज तुम्हाला भेटून जाईल. हे गन गन काही तेवढी महाग नसते, एक दोनशे अडीचशेपर्यंत तुम्हाला कोणत्याही स्टॉ ह्याच्यामध्ये जनरल स्टोर्स किंवा कोणत्याही ह्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल एक गन, किंवा ऑनलाईनही घेऊ शकता तुम्ही. मी हे ऑनलाईनच घेतलेली आहे, मला काहीतरी दोनशे अडीचशे रुपयेपर्यंत भेटलेली आहे. खूप छान आहे गन, तुम्ही नक्की ऑनलाईन घ्या. तुम्हाला याची जर लिंक हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये लिंक पी पी काहीही टाईप करून द्या, मी तुम्हाला लिंक याची देऊन जाईल. त्यानंतर हे उलन आपल्याला कोणत्याही शॉपमध्ये भेटून जातात, मार्केटमध्ये तुम्ही घेऊ शकता. हे साडेचारशे रुपये किलो असते हे उलन, तुम्ही सहज हे कोणत्याही मार्केटमध्ये घेऊ शकता. हे साहित्य आपल्याला वुलन mat rangoli mat करण्यासाठी लागत आहे. तुम्हालाही जर याच्यातलं काही ऑर्डर करायचं असेल तर मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला हे द्यायचा प्रयत्न करेन. rexine तर तुम्हाला माहीतच असेल, रेक्झिनचे बी खूप प्रकार असतात, त्यामुळे हे अशा प्रकारचे rexine घ्या तुम्ही, जे खरबड खरबड असतं आणि आतल्या साईडनं पण अशा प्रकारे खरबड खरबड असतं, बघून घ्या आता. त्याच्यावरती रांगोळी खूप छान बसते आणि वॉशेबल असतं, कारण ह्याच्यावर रांगोळी केल्यानंतर आपलं निघून जात नाही स्टिक वगैरे, त्यामुळे हे rexine यूज करतात आपण, ह्या त्यासाठीच हे rexine यूज करायचं असतं.
आजचा व्हिडिओ कसा वाटला काय नाही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना वगैरे शेअर करा. मी rangoli मॅट कशी करायची काय नाही ते पण त्याचे पण काही व्हिडिओ टाकणार आहे तुमच्यासोबत. तुम्हाला प्रोत्साहन, तुम्ही अशी मटेरियल आणून ठेवा, rangoli कशी बनायची काय नाही ते पण मी ह्या यूट्यूब चॅनलवरती सांगणार आहे. त्यामुळे आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.